कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी पाहता धुळे जिल्हा पोलिसांचा रूट मार्च. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी दिनांक 29 रोजी सायंकाळी तालुक्यातील सांगवी, बोराडी, सुळे, दहिवद गावात पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह 252 अंमलदारांचा सहभाग होता. याबाबत सविस्तर वृत्त असे की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सांगवी पोलीस ठाणे हद्दीतील आदिवासी ग्रामीण क्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटक व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडाव्यात याकरता धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सांगवी पोलीस दलाचे कर्मचारी यांनी सायंकाळी 6 वाजता सांगवी, जुनी सांगवी, बोराडी, सुळे, दहिवद या गावातील मुख्य बाजारपेठ, मेन रोड, मुख्य रस्त्यावर रात्री 9 वाजेपर्यंत रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये सांगवी पोलीस ठाण्याचे 2 अधिकारी, 12 अंमलदार, BSFचे 1 अधिकारी, 44 जवान, CISFचे 2 अधिकारी, 48 जवान, SRPF group क्रमांक 13 गडचिरोलीचे 3 अधिकारी व 73 जवान शस्त्रे, लाठी, हेल्मेट व वाहनांसह सहभागी झाले होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.